आज शेगांव के गजानन बाबा इनका प्राकट्य दिन है.
इच्छितो ह्या क्षणाला की जसा हे गजानन महाराज झाले, साईबाबा झाले किंवा अक्कलकोटचे स्वामी समर्थ झाले, हे सगळे समकालीन संत होते. आधी पण आपण पाहू तुकाराम, ज्ञानेश्वर वगैरे. तर ह्या लोकांनी त्या त्या पिरियडमध्ये पर्यावरणाबद्दल बरीच काय माहिती दिलेली आहे, सांगितलेलं आहे. शिवाजी महाराज होते किंवा जे विविध राजे होऊन गेले. मला आता ह्या सध्याच्या वातावरणामध्ये सांगू इच्छितो, हे लोक जर आता असते तर निश्चितच त्यांनी ह्या समस्येकडे फार मोठ्या दृष्टीने एक मेन टार्गेट म्हणून त्याला लक्ष केलं असतं. आता शिवाजी महाराजांना ह्यावेळेस लढायची काहीच गरज नव्हती, लढायचे दिवस संपलेले आहेत सगळे आपले. तर सध्याच्या वातावरणामध्ये किंवा सध्याच्या व्यवस्थेमध्ये जे पर्यावरणाकडे दुर्लक्ष होतं त्याच्याकडे आपण सर्वांनी ध्यान देणं फार आवश्यक आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये किंवा ह्या बरेचसे असे आम्ही इथं कार्यक्रम आता करतोय. आता आंबेडकरांची जयंती झाली किंवा अजून शिवजयंती झाली, येशू ख्रिस्ताचा जन्मदिन दिवस सुद्धा आम्ही कचऱ्यामध्ये असा केला होता जमा करता करता. तर हे अशा दिवसांना ज्यावेळेस आपल्याला सुट्टी असते तर आपण त्या वेळेचा उपयोग असा काहीतरी करायला पाहिजे की जे सध्याच्या काळाची, सध्याच्या वेळेची आवश्यकता आहे, ज्याच्यावर जनजागरण होणं आवश्यक आहे, ज्याच्यावर कार्यवाही होणं आवश्यक आहे. आपण इथे काम करायला पाहिजे आणि ते आपल्या डेलीच्या किंवा प्रतिदिन लाईफ जे असतं आपलं त्याच्यामध्ये ते आपण त्याला इम्प्लिमेंट पण करायला पाहिजे. लाईक आपण जे इथं हे करतोय रोज, मी माझं टार्गेट आहे उन्हाळ्यानंतर मी प्रत्येक जानेवारीपासून जो आहे ॲटलिस्ट एक पाण्याची एक लिटरची बॉटल एका झाडाला लागतो. ते पृथ्वी मातेचं रक्षण हो, पाण्याचं संरक्षण हो, स्वच्छ हवा सर्वांना भेटो अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. मी आता senior D M Shri R L Pyase जी को रिक्वेस्ट करना चाहूँगा कि वो भी इस अवसर पे दो शब्द कह के सभी का हौसला बढ़ाए. और मुझे बहुत अच्छा लगा कि वो विद फैमिली आए हैं.
ये वन बॉटल वन ट्री का कॉन्सेप्ट ये सीनियर डी एस ओ sir का है, बहुत बढ़िया कॉन्सेप्ट है ये. तो मैं भी इसमें जब जब मुझे टाइम मिलेगा शामिल रहूँगा और मैं भी कोशिश करूँगा कि एक दिन में एक झाड़ को कम से कम एक बॉटल पानी दिया जाए. आप सब आए, thank you very much. आपने सुना उसके लिए thank you very much. Again सभी को नमस्कार, thank you.
थांब रे थांब रे थांब रे, ले ले झाला. हॅलो.
ओके.
तू बी घे, मला घे द्या.
त्याला टाका मला दोन तीन.